परंपरागत शेतीवर अवलंबून राहू नका. शेतीपूरक व्यवसाय सुरू केल्याशिवाय शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार नाही. शेतमालावर प्रक्रिया ही काळाची गरज असून त्यासाठी शेतकऱ्यांनी नवनवीन प्रयोग केले पाहिजेत, असे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे केले. सांगली पॅटर्न चला देश शेतकऱ्याला व्यापारी करू या घोषवाक्यासह आयोजित उत्पादक खरेदीदार बायर सेलर मीट संमेलनाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. दीपायन हॉल येथे आयोजित या कार्यक्रमास कृषी आयुक्त सूरज मांढरे व अपेडाचे संचालक डॉक्टर परशुराम पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर प्रत्यक्षात जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पणन संचालक विकास रसाळ, अपेडाचे प्रादेशिक प्रमुख प्रशांत वाघमारे, विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, कृषी उपसंचालक धनाजी पाटील, सर्व उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, उत्पादक खरेदीदार संमेलनातून शेतकरी, व्यापारी व निर्यातदार यांना थेट संवादाची संधी उपलब्ध होत आहे. शेतीमाल निर्यात क्षेत्रात शेतकरी महिलांनाही प्रोत्साहन द्यावे. अशा संधी उपलब्ध होण्यासाठी अपेडाने पुढाकार घेऊन त्यांना मार्गदर्शन करावे, असे त्यांनी सूचित केले. यावेळी त्यांनी स्वानुभवाचे विविध दाखले देत शेतीमधील स्वयंप्रयोगाची माहिती दिली. तसेच संमेलनाच्या आयोजनाबद्दल जिल्हाधिकारी अशोक काकडे व कृषी विभागाचे अभिनंदन केले. उत्पादक खरेदीदार कृषी संमेलनाच्या यशस्वी आयोजनाबद्दल अभिनंदन करून दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन करताना कृषी आयुक्त सूरज मांढरे म्हणाले, शेतीमालाचे उत्पादन वाढण्याबरोबरच शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणे गरजेचे आहे. यासाठी उत्पादक व खरेदीदारांनी परस्पर सुसंवाद ठेवावा. जगाच्या बाजारपेठेची स्थिती व गरज शेतकरी बांधवांनी जाणून घेण्याची गरज आहे. त्यासाठी हे संमेलन उपयुक्त ठरेल. शेतकऱ्यांनी व्यावसायिक पद्धतीने शेती करावी, GI मानांकित उत्पादने घ्यावीत, शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करावेत. त्यासाठी हे संमेलन दिशादर्शक ठरेल. यातून चांगले करार होऊन संमेलनाचे सार्थक होईल, असा विश्वास व्यक्त करून यावेळी त्यांनी यासाठी राज्यस्तरावर आवश्यक ते सर्व सहकार्य करू, असे सांगितले. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, कृष्णाकाठच्या व येरळा, वारणा आदी उपनद्यांच्या परिसरात वसलेल्या सांगली जिल्ह्यातील नररत्नांनी स्वातंत्र्य संग्रामात प्राणांची आहुती दिली आहे. जिल्ह्याला राजकीय, सांस्कृतिक, साहित्य, क्रीडा, कृषी क्षेत्रात मोठा वारसा आहे. या सर्वांनी सांगली जिल्ह्याला आकार दिला. शेती सांगलीची शान असून इथल्या द्राक्ष, डाळिंब, केळी, ड्रॅगन फ्रूट आदींना बाजारपेठेत मोठी मागणी आहे. त्याचा लाभ होऊन इथल्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल. या हेतूने हे संमेलन आयोजित केले. या उत्पादक खरेदीदार कृषी संमेलनातून केवळ एकच दिवस नव्हे तर दोघातही नियमित सकारात्मक संवाद व्हावा, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी सदैव राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी या उपक्रमाबद्दल संयोजकांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसेच सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यात या संमेलनाचे योगदान राहील, असे सांगून त्यांनी आपण पाहिलेले हे सर्वोत्तम संमेलन असल्याचे सांगितले. यावेळी अपेडाचे संचालक डॉक्टर परशुराम पाटील, पणन संचालक विकास रसाळ, अपेडाचे प्रादेशिक प्रमुख प्रशांत वाघमारे, विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, मित्राचे केदार पवार, अग्रणी बँक व्यवस्थापक विश्वास वेताळ, पशुसंवर्धन उपायुक्त अजनाथ थोरे, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक विवेक कुंभार यांनी केले. आभार राजेश शहा यांनी मानले. सूत्रसंचालन प्रवीण बनसोडे यांनी केले. रोपट्यास जलअर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच कृषी विभागाने तयार केलेल्या पुस्तिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय, अपेडा व कृषी विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उत्पादक खरेदीदार बायर सेलर मीट संमेलनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
चढवणं कोणाला, झाडावर चढवणं कोणाला जमत नाही. जे आहे ते नम्र शब्दात मी सुरुवातीला सूत्र सांगतो, पण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण सातत्याने ते या जिल्ह्याचं पर कॅपिटा उत्पन्न कसं वाढेल, पर कॅपिटा उत्पन्न वाढायचं असेल तर उद्योग कसे वाढतील, पर कॅपिटा उत्पन्न वाढायचं असेल तर केवळ उद्योगाचा उत्पन्न वाढून चालणार नाही, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल. मग शेतकऱ्यांसाठी एक बोगी वेगळी वेगवेगळ्या ट्रॅकवर दिल्ली, हैदराबाद वगैरे वेगळी बोगी लावता येईल का, मिरज स्टेशनवर गाडी जास्त वेळ थांबवता येईल का, म्हणजे शेतकऱ्याचा माल चढू शकेल. तिथलं एअरपोर्ट लोकांना उपलब्ध होईल की नाही माहीत नाही, परंतु माल वाहतुकीसाठी आपल्याला, ज्याला कार्गो म्हणतात, माल वाहतुकीसाठी एअरपोर्ट सुरू करता येईल का, असं सातत्याने विचार करणारे आपले कलेक्टर यांच्या डोक्यातून एक सुपीक कल्पना आली. मी त्यात ते सुटाबुटात आलेले आहेत ते पाहून त्यांना म्हटलं की तुम्हालाही एखादा व्यापारी, कारखानदार असं बहुतेक रिटायरमेंटनंतर व्हायचं आहे, आणि तेव्हा कॉर्पोरेट कोट बीट घालून तुम्ही आलेला आहात. पण मला शेजारी उभे असलेला जिल्हा परिषद CEO म्हणाले की नाही, काल परवा पण तर ते मोदींसारखं जॅकेट घालून आले होते. मग रिटायरमेंटनंतर त्यांना कारखानदार व्हायचं आहे की राजकीय नेता बनायचं आहे? तर ते आमचे जुने मित्र आहेत. प्रामुख्याने मराठा समाजामध्ये आरक्षणाबद्दल जो उद्रेक झाला तो उद्रेक संपवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जे अनेक प्रयोग केले, त्यात एक सारथी नावाची पब्लिक लिमिटेड कंपनी आपण काढली, त्याचे ते सलग 5 वर्ष MD राहिले. या सारथीतून आपण मराठा समाजातल्या मुलामुलींना खूप सोयी सवलती मिळवून दिल्या. मग तुला MPSC करायची आहे का, तुझी क्लासची फी मी भरतो. तुला UPSC करायची आहे का, दिल्लीत तुझी राहण्याची व्यवस्था करतो. तुला PhD करायची आहे का, तुला फेलोशिप देतो. जवळजवळ 700-800 कोटीचं बजेट आम्ही घेतलं आणि इतके चांगले MD असल्यामुळे अतिशय सुंदर मराठा समाजातल्या मुलामुलींचं समाधान झालं.